भाईंदर दहिसर टोल नाक्यावरची वाहतूक कोंडी अजूनही सुटलेली नाही. प्रशासनाचे सर्व प्रयत्न फसलेत आणि प्रवाशांच्या संयमाचीही परीक्षा सुरूच आहे. दहिसर पथकर नाक्यावर वाहतूक वाढल्यामुळे निर्माण होणारी कोंडी हे चित्र आता केवळ त्रासदायक नाही, तर शेकडो प्रवाशांसाठी दररोजचा एक मानसिक आणि शारीरिक संघर्ष बनलाय. वर्षानुवर्ष राबवले गेलेल्या उपाययोजना अपयशी ठरत असल्यामुळे हा प्रश्न अधिकच गंभीर झालाय. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर असलेले हे नाकं पश्चिम उपनगरांमधून मुंबईत प्रवेश करणाऱ्या हजारो वाहनांचा दररोजचा प्रवास. रेल्वे आणि हा महामार्ग हेच मुख्य पर्याय असल्यामुळे खाजगी आणि सार्वजनिक वाहतुकीचा मुख्य भार याच मार्गावर पडतोय. प्रत्येक दिवशी प्रवाशांना वीस ते पंचवीस मिनिटांची वाहतूक कोंडी सहन करावी लागते. रस्त्यावरच अडकलेल्या हजारो गाड्या, हॉर्नचा आवाज आणि मनस्ताप यामुळे प्रवाशांचा अमूल्य वेळ तर जातोच आहे, पण या विलंबामुळे होणारी अपघातांची शक्यता आणि किरकोळ घटनाही वाढल्या आहेत. फेब्रुवारी महिन्यात परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी या टोलनाक्याची पाहणी करून काही महत्त्वाचे निर्णय घेतले होते. अवजड वाहनांसाठी स्वतंत्र मार्गिका, दिशादर्शक फलक आणि रस्त्यांची दुरुस्ती असे अनेक आदेशही दिले होते. सुरुवातीला याचा काहीसा दिलासा मिळाल्याचं दिसलं, मात्र पुढील पाठपुरावा न झाल्याने हे उपाय अंमलबजावणीत अपयशी ठरले. आजही या मार्गावर प्रवाशांना तीव्र वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. त्रास मात्र प्रवाशांचा आणि दोष मात्र नियोजन शून्य प्रशासनाचा. प्रशासनाने आता तरी जागा व्हावं आणि केवळ आश्वासनांवर नव्हे तर ठोस कृतीने या वाहतूक संकटातून मार्ग काढावा, हीच प्रवाशांची मागणी आहे. The police news bureau, Mira Bhayandar.